मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण बोलणार आहोत एका नवीन इंडेक्सबद्दल आणि सोबतच तुमच्याकडे आता अपॉर्च्युनिटी कशी आहे की तुम्ही या इंडेक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता त्याबद्दल. सो थोडक्यात सांगायचं की हा जो एक नवीन इंडेक्स आहे त्याचा एन एफ ओ लॉन्च झालेला आहे आणि ज्यामध्ये तुम्ही आता म्युच्युअल फंडच्या माध्यमातून एका इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. सो आपण आता त्याबद्दल माहिती घेण्यासाठी सुरुवात करूया. सो मित्रांनो, जो नवीन इंडेक्स फंड किंवा नवीन म्युच्युअल फंड जो एन एफ ओ, ज्याला आपण न्यू फंड ऑफर म्हणतो, तो लॉन्च झालेला आहे. त्याचं नाव आहे Nifty top twenty equal weight index fund. Okay, जर तुम्हाला मी ह्या इंडेक्स फंडचं तुमच्या अकाउंटमधलं नाव जर सांगायचं झालं तर हा इंडेक्स फंड एच डी एफ सीने लॉन्च केला, त्याचं नाव आहे H D F C Nifty top twenty equal weight index fund. आता हा जो इंडेक्स फंड हा नेमका काय आहे, कशा प्रकारे तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, ह्याचे बेनिफिट काय आहेत आणि कशा प्रकारे रिटर्न्स दिले आहेत एकदा आपण बघून घेऊया आणि त्यानंतर आपण एन एफ ओच्या डिटेल्सवरती येऊया. सो मी तुम्हाला इथे डायरेक्टली एन एस सीच्या वेबसाईटवरती आता घेऊन आलेलो आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दिसतंय की हा इंडेक्स फंड नेमका काय. सो ह्या इंडेक्समध्ये टॉप वीस कंपन्या असतात. कशातल्या? निफ्टी फिफ्टीमधल्या. निफ्टी फिफ्टीमधल्या टॉप वीस कंपन्या ज्यांचा परफॉर्मन्स गेल्या सहा महिन्यामध्ये चांगला आहे. म्हणजे अशा कोणत्याही वीस कंपन्या नसतात, पण ज्यांचा परफॉर्मन्स गेल्या सहा महिन्यामध्ये चांगला आहे अशा वीस कंपन्या ह्या इंडेक्समध्ये असतात. आणि ह्या ज्या कंपन्या असतात ह्या तुम्हाला दर क्वार्टरली ह्याची रिबॅलन्सिंग होत असते, म्हणजे दर तीन तीन महिन्याला हे ॲनालिसिस होतात इंडेक्स आणि त्यानुसार कंपन्या बदलत असतात. मग गेल्या सहा महिन्यामध्ये बाबा कोणत्या कंपन्या चांगल्या चालल्या आहेत त्या ह्या इंडेक्समध्ये ॲड होतात. बट ह्याच्यासाठी क्रायटेरिया एकच आहे की ह्या सर्व कंपन्या निफ्टी फिफ्टीमधल्याच असणार, म्हणजे लार्ज कॅप चांगल्या कंपन्याच असणार. आणि ह्याचं अजून एक नाव आहे बघा, इक्वल वेट. इक्वल वेट म्हणजे काय की ह्या कंपन्यांचं जे वेटेज आहे ह्या इंडेक्समध्ये हे इक्वल असणार. लाईक समजा ट्वेंटी कंपनीज आहेत, ट्वेंटी कंपनी ह्या इंडेक्समध्ये आहेत, तर प्रत्येकाचं वेटेज अप्रॉक्सिमेटली पाच टक्के असणार. असं नाही की एका कंपनीचं वेटेज पंधरा टक्के, एकाचं वीस टक्के, असं अजिबात नाही. अप्रॉक्सिमेटली पाच टक्के वेटेज असणार, कारण की नाव आहे इक्वल वेट. सो ह्याचा बेनिफिट काय, कशा प्रकारे ह्याच्यामध्ये कंपनीज आहेत ते एकदा बघून घेऊया. सो मी आता ह्याच्या फॅक्टशीटवरती आलेलं, तुम्हाला दिसतंय की टोटल वीस कंपनी आहेत. ऑब्व्हियसली गेल्या पाच वर्षाची रिटर्न्स ह्याने जवळपास सोळा ते सतरा पर्सेंटेजच्या सी ए जी आरने डिलिव्हर केलेले आहेत ह्या इंडेक्सने. ह्या इंडेक्सचे रिटर्न्स आहेत. आता ह्याच्यामध्ये सेक्टर वाईज जर पाहाल तर सेक्टर कोणत्या सेक्टरचं किती वेटेज आहे हे तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही एन एस सीच्या वेबसाईटवरती जाऊन हा जो चार्ट आहे, ही जी पी डी एफ आहे ती तुम्ही नंतर पाहू शकता. आता आपण डिटेलमध्ये जाऊन ह्या कंपन्या एकदा बघून घेऊया काय आहेत त्या. सो त्यासाठी तुम्हाला मी काय करतो, इथे बघा इंडेक्सवरती जातो आणि इंडेक्सवरती गेल्यानंतर आता माझ्या लॅपटॉपमध्ये जे ती एक फाईल डाउनलोड होईल, तर ती फाईल मी तुमच्यासाठी इथे ओपन करतो.
ओके, जेणेकरून आपल्याला काय होईल, आपल्याला ह्या प्रॉपर ही जी फाईल डाउनलोड झालेली आहे ती वाचता येईल, रीड करता येईल आणि आपल्याला ह्याच्यातल्या कंपनी समजतील. सो इथे बघा, तुमच्यासमोर आता मी एक एक्सेल शीट ओपन केलेली आहे. I hope so की तुम्हाला सर्वांना ही एक्सेल शीट दिसत असेल. सो एक्सेल शीटमध्ये काय आहे, एक्सेल शीटमध्ये आहेत कंपनी. इथे बघा, ह्या टोटल इंडेक्समध्ये वीस कंपन्या, ज्या कोणकोणत्या कंपन्या आहेत, एशियन पेंट आहे, ॲक्सिस बँक आहे, बजाज फायनान्स आहे, भारती एअरटेल आहे, एच सी एल टेक्नॉलॉजीज आहे, H D F C bank आहे, अशा वीस कंपनीज आहेत. ह्या वीस कंपनी निफ्टीमधल्याच कंपनीज असणार आहेत आणि ह्याचं वेज वेटेज जे आहे ते एक फाय पर्सेंट अप्रॉक्स असणार आहे. आपण थोड्या वेळाने तेही बघून घेऊया की कोणाचं कशा प्रकारे वेटेज इथे दिलेलं आहे. सो परत आपण आपल्या मेन स्क्रीनवरती जाऊया आणि आता मी तुम्हाला ह्या एन एफ ओबद्दल माहिती द्यायला सुरुवात करतो. सो हा जो एन एफ ओ आहे हा ॲक्च्युली तुम्ही इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय. मी तुम्हाला आत्ता जी माहिती दिली ती ह्या इंडेक्सबद्दल होती. सो इंडेक्समध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर नवीन एक फंड लॉन्च केलेला आहे एच डी एफ सीने. ओके, सो त्याचं नाव आहे H D F C Nifty top twenty equal weight index fund. आता ह्याच्यामध्ये जर आपण थोडंसं खाली गेलो तर इथे तुम्हाला minimum S I P amount वगैरे समजेल. मिनिमम एस आय पी तुम्ही हंड्रेड रुपीजपासून स्टार्ट करू शकता, बट आपल्याला अजून ह्याची डिटेल्स घ्यायचे आहेत. सो मी तुम्हाला खाली आणतो आणि ह्याचं जे प्रेझेंटेशन आहे, म्हणजे हा फंड जो लॉन्च झालेला आहे तो फंड लॉन्च होताना त्यांनी काही प्रेझेंटेशन दिलेलं आहे, ते मी तुमच्यासमोर आता सर्व काही दाखवतो, जेणेकरून तुम्हाला ह्या फंडबद्दल टोटली माहिती भेटेल. तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे करू शकता हेही तुम्हाला समजेल. सो इथे बघा, H D F C Nifty top twenty equal weight index fund. आता हा जो एन एफ ओ आहे म्हणजे नवीन फंड जो ऑफर आहे तो चालणार आहे सात मार्चपासून एकवीस मार्चपर्यंत. ओके, म्हणजे याचा अर्थ सध्या हा एन एफ ओ चालू आहे, तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटमधनं ह्याला अप्लाय करू शकता. किती जण आपल्या अंडर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या ॲप्लिकेशनमधनं तुम्ही ह्याला अप्लाय करू शकता अजूनही, कारण हा एन एफ ओ चालू आहे. ओके, आता परत थोडंसं खाली येऊया. त्यानंतर ह्या इंडेक्समध्ये ओव्हरऑल काय आहे त्याची ह्यांनी माहिती दिली आहे की ह्या इंडेक्समध्ये कम्प्लिटली लार्ज कॅप कंपन्या आहेत, सर्व लार्ज कॅप कंपन्या आहेत, कारण ऑब्व्हियसली निफ्टी फिफ्टीमधल्या टॉपच्या ट्वेंटी कंपन्या आहेत गेल्या सहा महिन्याच्या डेटानुसार. आता निफ्टी फिफ्टी आणि ह्या इंडेक्समध्ये फरक काय? तुम्ही म्हणाल की ह्या अशा इंडेक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा मी ओव्हरऑल निफ्टी फिफ्टीमध्येच इन्व्हेस्टमेंट करतो, तर दोघांमधला फरक काय ते एकदा बघून घेऊया. सो इथे तुम्ही या, इथे तुम्हाला काय दिलं असेल की जर तुम्ही निफ्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर निफ्टीमध्ये जे आहे ते टॉपच्या तीन कंपन्या ज्या आहेत, निफ्टीचे टॉपचे तीन स्टॉक्स जे आहेत ना, त्या निफ्टीच्या टॉपच्या तीन स्टॉक्सचं वेटेजच निफ्टीमध्ये जवळपास अठ्ठावीस पॉईंट आठ टक्के आहे. म्हणजे काय की निफ्टीमध्ये काही कंपन्यांना एक्स्ट्रा वेटेज दिलं आहे. निफ्टीमध्ये पन्नास कंपन्या आहेत, पण सर्व कंपन्यांचं वेटेज सेम आहे का तर नाही, काही कंपन्यांना एक्स्ट्रा वेटेज आहे. H D F C, Reliance वगैरे कंपन्यांना मोठं वेटेज आहे ह्याच्यात.
सो टॉपच्या तीन कंपन्या जवळपास एकोणतीस टक्के वेटेज घेऊन जातात निफ्टीमध्ये, बट तेच ह्या इंडेक्समध्ये टॉपच्या तीन कंपन्या केवळ सोळा पॉईंट आठ टक्के वेटेज घेतात. म्हणजे याचा अर्थ प्रत्येक कंपनीला योग्य प्रकारे इथे वेटेज दिलं गेलेलं आहे ह्या इंडेक्समध्ये, टॉप ट्वेंटी इंडेक्समध्ये. सो तुम्हाला प्रत्येक कंपनी एका स्पेसिफिक फॉर्मॅटमध्ये म्हणजे इक्वल वेटेजमध्ये हवी असेल तर हा इंडेक्स तुमच्यासाठी बेस्ट आहे निफ्टी फिफ्टीपेक्षा. ठीक आहे, आपण अजून थोडंसं याचे डिटेल जे काही हायलाईट्स आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. इथं कंपनी नेम म्हणजे आता त्याच्या कोणत्या कंपन्या ते इथे आल्या, प्रत्येक कंपनीची माहिती आहे. एशियन पेंट आहे, ॲक्सिस बँक आहे, बजाज फायनान्स, भारती एअरटेल, अशा ट्वेंटी कंपनी ज्या तुम्हाला मी मगाशी सांगितलं, प्रत्येक कंपनीचं डिस्क्रिप्शन जे आहे ते ह्याच्यासमोर दिलेलं आहे. ही जी फाईल आहे ही तुम्हाला गुगलवरती भेटून जाईल. तुम्ही जे H D F C Nifty fifty sorry H D F C Nifty dot twenty equal fund टाकलात तुम्हाला ही फाईल भेटून जाईल, इझिली तुम्ही वाचू शकता. त्यानंतर हे फंडचे डिटेल्स ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये बघा वेटेज जे आहे ते इक्वल वेटेज आहे अप्रॉक्सिमेटली फाय पर्सेंट. परत रिबॅलन्सिंग जी असणार ती क्वार्टरली होणार आणि पोर्टफोलिओ रिव्ह्यू जो आहे म्हणजे कंपन्यांचा जो रिव्ह्यू आहे दर सहा महिन्यांनी पोर्टफोलिओ रिव्ह्यू होणार आहे आणि वेटेज जे ते तीन महिन्यांनी चेंज होऊ शकतं किंवा एक त्याला रिबॅलन्सिंग होऊ शकतं वेटेजमध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये फक्त वीस स्टॉक्स आहेत, पण ह्या इंडेक्सचं एक्सपोजर जे आहे ते दहा सेक्टर्समध्ये आहे. म्हणजे हा जर इंडेक्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केला तर तुम्ही दहा विविध सेक्टर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहात केवळ वीस स्टॉक्सच्या माध्यमातून. सो कोणत्या सेक्टरमध्ये किती ह्याच्यामध्ये वेटेज आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी इथे इझिली दिलेलं आहे. आता इथे बघा, जर तुम्ही कन्झ्युमर ड्युरेबल्स ह्या सेक्टरचा विचार केला तर निफ्टी टॉप ट्वेंटी इंडेक्समध्ये ह्याचं वेटेज आहे टेन पर्सेंटच्या आसपास. तेच निफ्टीमध्ये ह्याचं वेटेज आहे केवळ टू पॉईंट फोर पर्सेंट. म्हणजे निफ्टीमध्ये तुम्हाला माहिती आहे काही सेक्टर्सना जास्त वेटेज दिलं गेलेलं आहे, काहींना खूप कमी आहे. सो असं इथे अजिबात नाही आहे. इथे प्रत्येक सेक्टरला मोठ्या प्रमाणात वेटेज आहे, तर तुमचं डायव्हर्सिफिकेशन योग्य प्रमाणामध्ये होणार आहे ह्या स्पेसिफिक इंडेक्समध्ये. ओके, त्यानंतर आपण थोडंसं खाली येऊया आणि रिटर्न्सबद्दल बोलूया, कशा प्रकारे परफॉर्मन्स झालेला आहे ते. सो निफ्टी फिफ्टीने गेल्या एका वर्षामध्ये नाईन पॉईंट सिक्स पर्सेंटेजपर्यंत रिटर्न्स दिले. हा जो डेटा आहे हा एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतचा आहे, गेल्या दोन महिन्याचा नाही आहे, हे पण लक्षात घ्या. सो एका वर्षामध्ये निफ्टीने नाईन पॉईंट सिक्स पर्सेंटेजचे रिटर्न्स दिले, तेच ह्या टॉप ट्वेंटी इंडेक्सने थर्टीन पर्सेंटेज रिटर्न दिले. गेल्या तीन वर्षामध्ये निफ्टीने ट्वेल्व पर्सेंट रिटर्न दिले, सी ए जी आर रिटर्न्स बोलतोय मी, तेच ह्या इंडेक्सने फिफ्टी पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिले. गेल्या पाच वर्षात निफ्टीने फिफ्टीन पॉईंट एट पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिले, तेच ह्या इंडेक्सने सेवन्टीन पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिलेले आहेत. सो अशा प्रकारे तुम्ही बघाल तर प्रत्येक फॉर्मॅटमध्ये हाच जो इंडेक्स आहे त्याने जास्त रिटर्न्स दिलेले आहेत निफ्टीपेक्षा, C A G R returns म्हणजे जे कंपाऊंडेड रिटर्न असतात त्यामध्ये. आणि आपण जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय तर आपल्याला कंपाऊंडेड रिटर्न्सच जास्त हवे असतात कोणत्याही प्रमाणे. तेच सेम तुम्ही गेल्या प्रत्येक वर्षीचा डेटा बघा, हे दोन हजार सातमध्ये काय झालेलं, आठमध्ये काय झालेलं. सो ह्यामध्ये तुम्हाला दिसतंय असं की गेल्या एक अठरा अठरा वर्षामध्ये बारा वेळा निफ्टी ट्वेंटी इंडेक्सने निफ्टी फिफ्टीला ओव्हरलॅप केलेला आहे, म्हणजे हरवलेला आहे, आउट परफॉर्म केलं आहे. ओके, निफ्टी ट्वेंटी जो इंडेक्स आहे त्याने बारा वेळा निफ्टी फिफ्टीला हरवलेला आहे रिटर्न्सच्या ह्याच्यामध्ये गेल्या अठरा वर्षामध्ये. सो याचा अर्थ निफ्टी टॉप ट्वेंटी ह्या इंडेक्सने चांगले रिटर्न्स दिलेले आहेत निफ्टी फिफ्टीच्या तुलनेमध्ये गेल्या अठरा वर्षात बारा वेळा, म्हणजे बारा वर्षामध्ये. ओके, त्यानंतर तुम्ही हे परत मी जे तुम्हाला कम्पेअर करून दाखवलं ते इथे परत एकदा आलेलं आहे. सो अशा प्रकारे हे कंप्लीट डिटेल्स आहेत की ह्या इंडेक्सने कशा प्रकारे C A G R returns दिले. त्यानंतर टॉप ट्वेंटी कंप टॉप टेन कंपनीज बघा, ह्या ट्वेंटी कंपन्यांपैकी टॉप टेन कंपनीज बघा किती वेटेज आहे. मी तुम्हाला बोललेलो आहे अप्रॉक्सिमेटली फाय पर्सेंट वेटेज आहे प्रत्येक कंपनी. जसं बघा Bajaj Finance five point seven six, Maruti Suzuki five point six four six two. So अशा प्रकारे फाय पर्सेंटच्या आसपास प्रत्येक कंपनीचं वेटेज आहे इंडेक्समध्ये. सो तुम्हाला ओव्हरऑल डायव्हर्सिफिकेशन इक्वल भेटतं आहे. निफ्टीसारखं नाही आहे की एका कंपनीचं वेटेज दहा टक्के एकाचं एक टक्का असं नाही आहे. इक्वल वेटेज म्हणून ह्या इंडेक्सचं नाव आहे equal weightage company. Okay, so आता यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करायची आहे, कशा प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. सो तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं की एक तुम्हाला एकवीस मार्चपर्यंत हा एन एफ ओ या ठिकाणी ओपन आहे. तुम्ही जर आपल्या ॲप्लिकेशनवरती आलात सातपासून एकवीस मार्चपर्यंत हा एन एफ ओ ओपन आहे. शंभर रुपयापासून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुमच्याकडे शंभर रुपये आहेत, तुम्ही शंभर रुपयांपासून एस आय पी सुरू करू शकता ह्या इंडेक्स फंडमध्ये. हा इंडेक्स फंड असल्यामुळे तुमचे चार्जेस पण या ठिकाणी कमी लागणार आहेत खूप. इंडेक्स फंडमध्ये चार्जेस कमी लागतात. प्लस तुम्हाला लमसम करायची आहे, अगदी शंभर रुपयापासून तुम्ही लमसमसुद्धा सुरुवात करू शकता ह्या इंडेक्स फंडमध्ये. ठीक आहे, कशा प्रकारे करायचं, हा एन एफ ओ आहे. तुम्ही आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जावा. तुमचं जर अजूनही तुम्ही आपल्या अंडर म्युच्युअल फंडचे इन्व्हेस्टर नसाल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, व्हॉट्सअपवरती क्लिक करायची लिंकवरती, तुम्हाला आमच्या ॲप्लिकेशनची लिंक तिकडे सेंड केली जाईल. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, अकाउंट ओपन करा, फ्री अकाउंट आहे आणि तुम्ही आमच्या अंडर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही लिंक घेऊ शकता. तिथे हा फंड तुम्हाला दिसेल, ह्यावरती क्लिक करायचं, इन्व्हेस्ट नाववरती तुम्ही मिनिमम शंभर रुपयापासून सुरुवात करू शकता. अजूनही बारा दिवस हा एन एफ ओ ओपन आहे. एन एफ ओमध्ये तुम्हाला दहा रुपयाच्या एन ए व्हीप्रमाणे व्हॅल्यू भेटते, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त युनिट्स त्या ठिकाणी विकत घेऊ शकता. ओके, सो अशा प्रकारे इंडेक्स फंडमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर एन एफ ओ हा तुमच्यासाठी ऑप्शन आहे. सध्याच्या काळामध्ये मार्केट खूप जास्त डाऊन आहे, तुम्हाला माहिती आहे. सो ही एक चांगली अपॉर्च्युनिटी असू शकते तुम्हाला एका चांगल्या एन एफ ओमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर. ओके, लक्षात घ्या, चांगल्या एन एफ ओमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर. आणि ह्या इंडेक्स चांगला आहे, एन एफ ओ चांगला आहे. मी तुम्हाला इंडेक्सबद्दल सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत, कंपनी ज्या ठिकाणी सांगितलेले लिस्टसुद्धा आपल्याला जो मगाशी मी एक्सेल फाईल ओपन केली त्यामध्ये ऑलरेडी दिसलेली आहे.
ओके सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडलेला असेल, तुम्ही जर ह्या एन एफ ओमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल, इच्छुक असाल तर मला कमेंटमध्ये यस टाईप करून पाठवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ॲप्लिकेशनसाठी आपल्या व्हॉट्सअपची लिंक आहे, तिकडे मेसेज करा, लिंक येईल त्यावरून अकाउंट ओपन करा, सर्व गोष्टी फ्रीमध्ये, त्याचा फायदा घ्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी शंभरहून अधिक व्हिडिओ अवेलेबल आहेत म्युच्युअल फंडबद्दल मराठीतनं, नक्की ते पाहून घ्या. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.